नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं शिवराज सर यूट्यूब चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप अपडेटमध्ये मध्ये अप्रेंटिसना मिळणार पस्तीसशे रुपये अधिकचं मानधन या मथळ्याखाली आपण एक दहा दिवसापासून व्हिडिओ बनवत आहोत. तर यामध्ये M A P S G scheme आहे त्याबद्दल डिटेलमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आहेत, अर्ज भरताना चुका झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मेन मुख्य जो आहे तो प्रोफाईल एडिट ऑप्शन अद्याप आलेला नाही, याबद्दलसुद्धा या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. एस्टॅब्लिशमेंट चुकलेलं आहे, म्हणजे प्रोफाईलमध्येच कॉन्ट्रॅक्ट टाकताना कॉन्ट्रॅक्ट डेट टाकताना चुकलेली आहे, त्यानंतर अमाऊंट टाकताना चुकली, असे बऱ्याच काही चुका झालेल्या आहेत. बँक अकाउंट असेल, बँक अकाउंट सोळा नम सोळा डिजिटचा एंटर होत नाही, I F C error आहे किंवा चार ते पाच पाच अंकी स्टायपेंड टाकता येत नाही, असे बरेच काही कमेंट्स त्या ठिकाणी आहेत. तर त्या शंकांचं निरसन या व्हिडिओमध्ये बघू आणि एडिट ऑप्शन जो आहे तो कधीपर्यंत येण्याची शक्यता आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे, तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच नोटिफिकेशन लगेच मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ते रजिस्ट्रेशन करताना बऱ्याच मुलांनी एस्टॅब्लिशमेंटमध्ये रजिस्ट्रेशन केले आहे, त्यांचाही इथे ऑप्शन प्रॉब्लेम आहे, त्यांचं अप्रेंटिस रजिस्ट्रेशन होत नाही. ज्यांनी कंपनी म्हणून स्वतः रजिस्ट्रेशन केलेलं आहे एस्टॅब्लिशमेंट, त्यांचा बऱ्याच वेळा इश्यू आहे, ते सुद्धा ऑप्शन यामध्ये एडिट होणार आहे. तर अप्रेंटिस रजिस्ट्रेशनमध्ये गेल्यानंतर बऱ्याच जणांनी चुका केलेल्या आहेत, त्या म्हणजे हे पहिला कॉलम बरोबर टाकलेला आहे, नेम बरोबर आहे, फक्त इथे एस्टॅब्लिशमेंट जे ज्यामध्ये आहे त्या बऱ्याच मुलांनी इथे रजिस्ट्रेशनसुद्धा केलेलं आहे. त्याचबरोबर एस्टॅब्लिशमेंट नाव चुकवलेलं आहे, जे तुमच्या एस्टॅब्लिशमेंटचं नाव कॉन्ट्रॅक्टवर असतं तेच टाका असं मी पहिल्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. जो तुमचा कॉन्ट्रॅक्ट बनलेला आहे, जो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डाउनलोड करा प्रोफाईलला जाऊन असंही म्हटलं होतं. तर त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जो एस्टॅब्लिशमेंट नाव आहे तो त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर लगेच तुम्हाला काय होतं, establishment B T R I सेंटरसुद्धा येतो. म्हणजे एस्टॅब्लिशमेंट चुकला तर तुमचा बी टी आर आयसुद्धा चुकणार आहे. अशा बऱ्याच मुलांचा इथे ऑप्शन एडिटसाठी येणार आहे. त्यानंतर ट्रेडसुद्धा चुकवलेला आहे, त्याचबरोबर स्वतःचं नावसुद्धा चुकवलेलं आहे काही जणांनी. स्टायपेंड टाकताना इथे बऱ्याच जणांना जे चार अंकच फक्त येत आहेत, बऱ्याच जणांचा दहा हजारच्या वरती जो स्टायपेंड आहे तो या ठिकाणी टाकला जात नाही आहे, तर याच्याबद्दलसुद्धा इश्यूज आहेत. डेट बऱ्याच जणांनी चुकवलेली आहे, स्टार्ट डेट एंड डेट. तर असे काही बऱ्याच चुका झालेल्या आहेत. इथे कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो अपलोड करताना डोमॅसिल अपलोड करताना चुकलेला आहे, म्हणजेच हा प्रोफाईल आहे, कॉन्ट्रॅक्ट रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट म्हणजे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट अपलो अपलोड करायला चुकलेला आहे. असं बऱ्याच चुका त्या ठिकाणी या सुरुवातीच्याच फॉर्ममध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांकडून झालेल्या आहेत. तर अप्रेंटिस रजिस्ट्रेशन फॉर्म आहे त्याचं एडिट ऑप्शन लवकरच येणार आहे. तर याबद्दल बऱ्याच मुलं कमेंट करत आहेत, तर कंपनीने फॉर्म रिजेक्ट केलेला आहे, एस्टॅब्लिशमेंट नाव चेंज करायला ऑप्शन येत नाही, तर तो सुद्धा म्हणजे असे कॉमन जे ऑप्शन्स आहेत, कॉमन प्रश्न आहेत ते बऱ्याच विद्यार्थ्यांचे आहेत. तर त्याबद्दल डिटे डिटेल आपण बघू. तर दोन हजार बावीसला झालेली एप्रा अप्रेंटिसशिप आहे यांनासुद्धा मिळणार, म्हणजे सगळ्यांनाच या ठिकाणी मिळणार आहे. कसा लाभ मिळते प्रत्येकाचा व्हिडिओ इथे बनवलेला आहे. बँक ऑफ बडोदाचा I F C code येत नाही याच्याबद्दलसुद्धा वरती कळवलेलं आहे. तर अशा ज्या काही तुमचे प्रश्न होते जे स्थानिक लेवलला ॲप्रॅ एस्टॅब्लिशमेंट करणं किंवा बऱ्याच वेळा त्या ठिकाणी कंपनीकडनं बी टी आर आयकडनं बऱ्याच प्रश्न आहेत ते फॉरवर्ड केलेले गेलेले आहेत. त्याचबरोबर मी सुद्धा माझ्या परीने प्रयत्न करत आहे, टीमला पुढे पाठवत आहे. म्हणजे एकोणतीस ज्या दिवशी फॉर्म चालू झाले त्या दिवसापासूनच माझं कंटिन्यू टीमशी बोलणं चालू आहे. तर यामध्ये सुरुवातीला अलर्टचा ऑप्शन येत न येत होता, तर त्यामध्ये काही जे इश्यूज होते त्यातसुद्धा कळवलेले आहे. त्यानंतर काय येतो आहे ते सुद्धा त्यावर त्या त्यांनी सोल्युशन दिलेलं आहे. जून दोन हजार एकवीस नंतर जे अप्रेंटिसशिप करत होते त्यांना सदर लाभ मिळणार आहे. ट्रेनिंग कंप्लीट झालेलं पाहिजे असंही म्हटलेलं आहे. आता इथे बारा हजार काही मुलांचं स्टायपेंड आहे ते टाकता येत नाही, ते सुद्धा या ठिकाणी टेक्निकल टीमला वरती कळवलेलं आहे. I D B आयचा जो I F C code आहे, बँक ऑफ बडोदाचा I F C code आहे तो त्या ठिकाणी एरर दाखवत आहे असंही त्या ठिकाणी कळवलं. म्हणजे वरील I F C घेत नाही, या ठिकाणी यस जो आहे तो असल्यामुळे I F C घेत नाही, हे सुद्धा शंका त्या ठिकाणी वरती म्हणजे तुमचं जी कमेंट आहे त्याचबरोबर तुमचं काय म्हणणं आहे ते वरती कळवलेलं आहे. इथे जो एरर येत होता I F सीचा तो त्या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून कळवलेला आहे. सोळा डिजिट नंबर पंधरा डिजिट नंबर टाकता येत नाही आहे. काही मुलांचे पंधरा डिजिट नंतर म्हणजे सोळा डिजिट जे आहेत ते सुद्धा टाकता येत नाही, हे त्या ठिकाणी कळवलेलं आहे. तर असं त्या ठिकाणी बरेच ज्या तुमच्या शंका होत्या त्या टेक्निकल टीमला वरपर्यंत कळवलेलं आहे. मुलांनी एस्टॅब्लिश नाव चुकवलेलं आहे ते सुद्धा कळवलेलं आहे. एडिट ऑप्शन येत नाही आहे. आता एडिट ऑप्शन आता इथे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंतच चे विद्यार्थी घेणार आहेत असं म्हटलेलं आहे. All errors queries send to H O, मतलब या ठिकाणी सगळ्या ज्या एरर्स होत्या वरती टीमला कळवलेल्या आहेत. त्यामुळे बरेच जे काही इश्यूज होणार येणार आहेत आलेले आहेत ते तुमचे लवकरात लवकर सॉल्व केले जातील. साधारण पुढचा आठवडा या गोष्टीला लागणार आहे.
जेणेकरून इथे म्हटलेलं आहे की portal will be updated soon, तर लवकरच हा पोर्टल अपडेट केला जाणार आहे असं त्या त्यांनी म्हटलेलं आहे. तर परत एकदा एस्टॅब्लिश किंवा बी टी आरने रिजेक्ट केलेल्याचं प्रोफाईल क्लेम, प्रोफाईल आणि क्लेम हे दोन्ही ऑप्शन त्या ठिकाणी एडिट होण्यासाठी मी त्यामध्ये म्हटलेलं आहे. तर इथे सदर ऑप्शन एडिट म्हणजे बेसिक बेसिक ज्या चुका आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी एडिट झाल्या पाहिजेत, कारण वेबसाईट जी आहे ती सुरुवातीला नवीनच बनवली गेल्यामुळे बऱ्याच चुका मुलांकडनं सुद्धा झाल्या. कंपनी चुकवलेली आहे, कॉन्ट्रॅक्ट डेट चुकवलेला आहे, कंपनीचे नाव चुकलेलं आहे. तर ही करेक्शन त्या ठिकाणी लवकरात लवकर केली जावी यासाठी माझासुद्धा पाठपुरावा केलेला आहे. रि रिजेक्ट केल्यानंतर प्रोफाईल एडिट ऑप्शन ॲक्टिव्ह होणे गरजेचं आहे. मुलांनी कम म्हणजे जे डिटेलवरचे म्हटलेलं आहे फाईव्ह डिजिट स्टायपेंड एंटर करता येत नाही, असे काही कॉमन प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी वरती कळवलेले आहेत, आजसुद्धा कळवलेले आहे. तर सध्या त्याचं रिप्लाय आलं की नो सोल्युशन टिल, म्हणजे अद्यापर्यंत कोणतंही सोल्युशन त्याच्यावर काढलेलं नाही आहे आणि सदर मेसेज परत एकदा हेड ऑफिस टीमला फॉरवर्ड केलेला आहे असं सदर टेक्निकल टीमकडनं आलेलं आहे. आता अशा काही ज्या तुमच्या कॉमन शंका आहेत त्याबद्दल यामध्ये लवकरात लवकर म्हणजे साधारण पुढच्या सोमवारपर्यंत म्हणजे येणाऱ्या सोमवार मंगळवारपर्यंत यावरचं सोल्युशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. एडिट ऑप्शन येणार आहे. एडिट म्हणजे प्रोफाईललाच ज्या चुका झाल्या बेसिक त्यासुद्धा दुरुस्तीसाठी ऑप्शन येणार आहे आणि ऑप्शन आला पाहिजे तरच तुम्हाला पुढची प्रोसेस करता येणार आहे. तरी स्टेटस बघत राहा तुम्ही, login करून तुमचं जे स्टेटस आहे त्या स्टेटसवर काय रिजेक्टेड येते आणि एडिट ऑप्शन आल्यानंतर प्रोफाईल एडिट ऑप्शन जो येणार आहे तो सुद्धा लवकरच तुमच्या प्रोफाईलला दिसणार आहे. त्यामुळे स्टेटस बघत राहा आणि काही डाऊट असेल तर कमेंट, अजून याच्यापैकी जर याच्यापेक्षा वेगळा काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा, कारण कमेंट भरपूर येत असल्यामुळे प्रत्येकाच्या कॉमन शंका आहेत, त्यामुळे एक व्हिडिओ बनवून त्या ठिकाणी अपलोड करत आहे. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये, वेगळ्या काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लवकरात लवकर तुमचा जो फंड डिस्बर्समेंट आहे ते साधारण तीस एप्रिलपर्यंत सदर पैसे तुमच्या अकाउंटला पडणार आहेत. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि धन्यवाद.